नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत. तर आपण आज बघणार आहोत की पारंपरिक पद्धतीने अळूवडी कशी बनवायची ते. बऱ्याचदा बऱ्याच जणांना वडी बनवताना तो रोल सुटतो किंवा अळूवडी कुरकुरीत होत नाही किंवा पानांना आकार देता येत नाही. तर एक नाही असे अनेक प्रॉब्लेम्स आपल्याला अळूवडी बनवताना येतात. तर या सगळ्यांचं सोल्युशन मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी पाच ते सहा पाने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर वडीसाठी कोवळ्या देठाची पानं वापरायची, जी कमी खाजरी असतात व वडीला चव उत्तम येते. तर आपण पानाचं मधलं देठ हे कडक असतं, त्याला तुम्ही सुरीने किंवा मग चाकूने काढून घ्या किंवा मग हलक्या हाताने आपण त्याला बेलण्याने पण लाटून घेऊ शकतो. तर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत, मिरच्या, धणे, जिरे आणि हे लसूण आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर आता इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ घरी दळलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाहेरचं पण घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर आता इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन ते तीन चमचे इथे तीळ घालायचे आहेत. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडासा इथे हिंग घालायचा आहे. हिंग आवर्जून घाला, यामुळे वडीला खूप छान अशी चव येते. तर हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला वडी कुरकुरीत होण्यासाठी तुम्ही इथे तांदळाचं पीठसुद्धा थोडंसं ॲड करू शकता, दोन ते तीन चमचे. आता यानंतर इथे मी जे मिरचीचं वाटण होतं ते घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चांगलं असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना जास्त असं घट्ट नाही करायचे किंवा जास्त सैल पण नाही ठेवायचे. जर पीठ पातळ झालं तर वडीला चव येत नाही आणि जर पीठ खूपच घट्ट झालं तर मात्र वडीला तळायला पण वेळ लागतो आणि वडी ही घशामध्ये दाटते. त्यामुळे पीठ मळताना थोडंसं सैलच ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर चला आता आपण हे सर्व पीठ पानांना लावून घेऊया. तर हे अशा पद्धतीने पान मी ठेवलेलं आहे आणि याला थोडं थोडं असं पीठ लावून घ्यायचं आहे. जास्तही असं घट्ट लावायचं नाही आहे, पातळ असं लावायचं आहे, कारण आपण याच्यावरती दोन तीन लेअर ठेवणार आहोत. त्यामुळे पीठ लावताना पातळ असं सगळीकडे सारखं असं लागल्या गेलं पाहिजे पीठ. त्यामुळे वडी ही तळल्यानंतर सुद्धा घशामध्ये दाटत नाही आणि चवीला पण खूप छान लागते आणि तळल्या पण ती लवकर जाते, त्याला वेळ लागत नाही. आणि जास्त जर पीठ लावलं तर मात्र तळायला सुद्धा वेळ लागतो आणि ती वडी आपल्या घशामध्ये दाटल्या जाते. तर मी हे सगळ्या पानांना अशा पद्धतीने पीठ लावून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने आपल्याला ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर रोल करताना हलक्या हाताने याला थोडं थोडं असं दाबून घ्यायचं आहे. जास्त जोरात दाबलं तर त्याच्यातलं पीठ बाहेर येऊ शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने मी तीन रोल बनवून घेतलेले आहे. आता याला आपण उकडून घेऊया. इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता यावरती चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्या, जेणेकरून जे आपण रोल ठेवलेले आहेत तर ते खाली चाळणीला चिटकणार नाहीत. तर आता हे सर्व रोल याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं छान अशी याला वाफ काढून घ्यायची आहे. तर आता मी इथे दहा ते पंधरा मिनटासाठी याला झाकून ठेवणार आहे. त्यानंतर आपण चेक करणार आहोत की आपल्या वड्या वाफल्यात की नाही. हे पहा, छान अशी वाफ याला बसलेली आहे. तर आता हे आपण हे मिश्रण पूर्ण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. तर आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला हवा तो आकार आपण याला देऊन घ्यायचा आहे आणि वड्या सगळ्या कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व वड्या कट करून घेत आहे. थंड झाल्यानंतर अगदी लवकर ह्या कट केल्या जातात. तर सगळ्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला तळून घेऊयात. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. दोन ते तीन मिनटं अशाच वड्या ठेवायच्या आहेत. लगेच याला उलटपालट नाही करायचं, नाहीतर त्या तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. दोन ते तीन मिनटानंतर जेव्हा तेलावरचे बुडबुडे कमी होऊ लागतात त्यानंतर आपण याला अलटीपलटी करून घ्यायचं आहे, एक एक करून.
आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही पीठ तयार केले तर तुमची अळूवडी घशात दाटणार पण नाही, शिवाय ती कुरकुरीतसुद्धा होईल आणि अळूवडीचा रोल पण सुटणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी आणि पीठ जर तयार केले तर तुमचीसुद्धा अळूवडी खमंग आणि खुसखुशीत अशी होईल. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं चिंचाचं पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर मी तिथे चिंचाचं पाणी ॲड केलं नव्हतं. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली आजची अळूवडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की अगदी खुसखुशीत झालेली आहे आणि तेलसुद्धा अजिबात पिलेलं नाही आहे. तर अगदी कमी वेळेमध्ये आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.